नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण bank aadhar seeding स्टेटस कसे चेक करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आधार कार्डच्या वेबसाईटवरती चेक केल्यावर ज्यांचं दाखवत नसेल त्याने या वेबसाईटवरती येऊन चेक करायचं आहे. जर तुमचं दाखवत नसेल आधार कार्डच्या वेबसाईटवरती तर तुम्ही इथे येऊन चेक करू शकता. तर आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे की तुमचे जो पण मोबाईलमध्ये ब्राउझर असेल ते ब्राउझर आपल्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला सर्च करायचं आहे N P C I. N P C I असं आपल्याला सर्च करायचं आहे. एन पी सी I असं सर्च केल्यानंतर आपल्यासमोर हे एन पी सी आयची वेबसाईट येईल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. पहिलीची वेबसाईट येईल, त्याच्यावरती क्लिक करा. एन पी सी आयची ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला खालती स्क्रोल करायचं आहे आणि इथं आपल्याला ऑप्शन दिसत आहेत, जसं कन्झ्युमर आहे, त्यानंतर मीडिया आहे, ट्रा ट्रान्झॅक्शन एन एक्स टी फिनटेक्स आहे, त्यानंतर डेव्हलपर्स आणि बिझनेस आहे. याच्यात आपल्याला कन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कन्झ्युमरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कन्झ्युमरवरती क्लिक केल्यानंतर त्याच्या खालती आपल्याला ऑप्शन दिसत आहेत, त्याच्यातील आपल्याला सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे, भारत आधार सीडिंग अनेबलर, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जर तुम्हाला आधार कार्ड लिंक करायचं असेल, आधार सीडिंग करायचं असेल तर तुम्ही इथं बँक अकाउंटसोबत आधार लिंकसुद्धा करू शकता. पण इथं फक्त पाचच बँका दिल्या, त्या पाच बँकाचंच फक्त आपल्याला ऑनलाईन आधार सीडिंग करता येतं. ज्याच्यामध्ये बँक ऑफ बडोदा आहे, त्यानंतर कॅनरा बँक आहे, इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे आणि कर्नाटका विकास ग्रामीण बँक आहे. तर आपल्याला ऑनलाईन आधार सीडिंगची स्टॅटस चेक करायचे. तर आपल्याला आधार सीडिंग स्टॅटस चेक करण्यासाठी आपल्याला इथं वरती दिसतंय रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, त्याच्या साईडलाच आपल्याला ॲरो दिसतोय, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं ऑप्शन पुन्हा दाखवले जातील, जसं रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, त्यानंतर खालती चेक your service status, त्यानंतर त्याच्या खालती गेट आधार मॅपिंग स्टॅटस, त्यानंतर गेट आधार मॅपिंग हिस्ट्री. तुमच्या आधार कार्डसोबत कोणकोणते तुम्ही यापूर्वी आधार कार्ड लिंक केले असतील ते जर तुम्हाला सगळी हिस्ट्री बघायची असेल तर गेट आधार मॅपिंग हिस्ट्रीवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. आपल्याला इथं आधार मॅपिंगची हिस्ट्री आपल्याला स्टॅटस चेक करायचे, मग यात जो तिसरा ऑप्शन आहे गेट आधार मॅपिंग स्टॅटस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आधार नंबर एंटर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खालती इथं कॅप्चा एंटर करायचा आहे. जो इथं तुम्हाला कॅप्चा दिसतोय तो तुम्हाला खालती कॅप्चा एंटर करायचा आहे. आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा एंटर करून झाल्यानंतर चेक स्टॅटसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस जी आहे ती इथं आपल्याला टायमिंग दिलेलं आहे त्या टायमामध्येच पूर्ण करायचं आहे. इथं आता सहा मिनटं बाकी आहेत, तर सहा मिनिटात आपल्याला पूर्ण करायचे आहे. टोटल आठ की दहा मिनटं असं काहीतरी इथं आपल्याला टोटल दिले जातात, ते त्या टायमामध्येच आपल्याला पूर्ण इथं प्रोसेस जी आहे ते पूर्ण करायची आहे. आता इथं आपल्याकडे पाच मिनटं उरलेले आहेत. आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा भरून झाल्यानंतर आपल्याला चेक स्टॅटसवरती क्लिक करायचं आहे. तर चेक स्टॅटसवरती क्लिक केल्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आधार कार्डसोबत लिंक असेल त्या आधार कार्ड नंबरवर ओ टी पी येईल, तो आपल्याला इथे एंटर करायचा आहे. तुमचा जो मोबाईल नंबर आधार कार्डसोबत लिंक आहे त्यावर ओ टी पी आलेला असेल तो आपल्याला इथं एंटर करायचा आहे. जसं इथं ओ टी पी आलेला आहे तो मी एंटर करतो. ओ टी पी एंटर केल्यानंतर आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डसोबत लिंक असायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला स्टेटस चेक करता येईल. तर ओ टी पी एंटर करून झाल्यानंतर आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जसं आपण सबमिटवरती क्लिक करू आपल्याला इथं स्टॅटस दाखवली जाईल. जसं आपला आधार नंबर आहे तर हा आपला आधार नंबरचा शेवटच्या चार डिजिट अंक आहे तो दाखवला जाईल. चार डिजिटचे हे आपल्या अंक शेवटचे दाखवले जातील. त्यानंतर mapping status enable for D B T, D B T घेण्यासाठी हे पात्र आहे ते इथे दाखवत आहे. त्यानंतर लास्ट अपडेटेड डेट, ज्या दिवशी तुम्ही आधार Seeding केले असेल के झालं असेल तुमचं त्या दिवशी इथं डेट दाखवली जाईल. त्यानंतर मॅन्डेट फ्लॅग इथं तुम्ही कन्सर्न दिलं आहे का, तुम्ही परमिशन दिले का काही आपले आधार Seeding करावी त्यासाठी आपल्याला ती आपण परमिशन दिले का ते इथं दाखवत आहे, ते यस आपण दिलेली. त्यानंतर तुमचं तुम्ही रिक्वेस्ट कधी केलेली आधार सीडिंगसाठी ते इथं दाखवत आहे. आणि खालतं आपल्याला बँकेचं नावसुद्धा दाखवलं जाईल, bank name State Bank of India इथं दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आधार सीडिंगचे स्टेटस चेक करायची आहे. पण हे स्टेटस जर आपला मोबाईल नंबर लिंक असेल तेव्हाच होईल, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर I hope तुम्हाला हे समजलं असेल की आधार Seeding स्टेटस कशी चेक करायची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.